Panvel महानगरपालिका निवडणुकीसाठी चोवीस मेला मतदान होत आहे. मात्र उन्हाळी सुट्ट्यांचा सर्वच पक्षाच्या उमेदवारांनी धसका घेतलेला आहे. त्यामागचं नेमकं कारण काय आहे आपण पाहूया.
Panvel महानगरपालिकेचं घोडा मैदान जवळ आलेलं असतानाच उमेदवारांना वेगळ्याच भीतीनं ग्रासलंय. ती भीती म्हणजे उन्हाळी सुट्ट्यांमुळे अनेक मतदारांनी गावी जाण्याचा धडाका सुरू केलाय. येत्या चोवीस मेला Panvel महानगरपालिकेसाठी मतदान होणार आहे. मात्र अनेकांनी गावचा रस्ता धरल्यानं पुढच्या अनेक दिवसांचे ट्रॅव्हल्स बसचं बुकिंग हाऊसफुल झालंय.
ऑफ सीझनपेक्षा सध्या आता सीझन असल्यामुळे बुकिंग खूप चांगलं चाललेलं आहे आणि ने रेग्युलरपेक्षा जास्त वाढलेलं आहे, दुप्पट किंवा तिप्पट पटीने बुकिंग वाढलेलं आहे. इलेक्शन आले जवळ मुंबई महा Panvel महानगरपालिकेचं, तरी पब्लिक चाललेली आहे जास्त करून घाटात, म्हणजे आपलं कोल्हापूर, सातारा, कराड, सांगली या साईडची पब्लिक आणि कोकणातली खास करून आपल्या इथून जास्त चाललेली आहे.
इथे नवीन पनवेलला राहायला आहे. आता गावी चाललो पुण्याला एक पंधरा दिवसासाठी.
तुमचे कुटुंबीय कुठे आहेत?
ते पण इथेच राहतात, पण आता ते काल गेलेले आहेत, आता मी चाललेलो आहे. कारण की आता समर व्हॅकेशन आहे, त्यामुळे लोक जातात गावी आपले हे करायला, आम्ही पण चाललेलो आहोत.
Panvel महानगरपालिकेचं पहिलं मतदान आहे आणि पहिलं मतदान तर म्हणजे पहिली जी आपलं महानगरपालिकेची जे गव्हर्मेंट फॉर्म होणार आहे ते जे पण पहिल पनवेलचे रहिवासी आहे त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की ते महानगरपालिका बनली आपल्याकडे, तर त्या मतदानात आपण सामील व्हावंच पाहिजे.
यामुळेच अनेक उमेदवार प्रत्यक्ष गावी जाऊन मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत. काही जण जी घरं बंद आहेत अशांचा नंबर मिळवण्याच्या धडपडीत व्यस्त आहेत, तर काही जण फेसबुक, व्हॉट्सअप आणि फोन करून मतदारांना विनवण्या करतायत.
थोड्याफार प्रमाणावर वीस पंचवीस टक्के नागरिक हे आम्हाला कुलूप लावून दिसत आहेत, पण आमचा संपर्क एवढा की आम्ही त्यांना फोनवर त्यांना लगेच त्यांच्याशी संपर्क साधतोय आणि त्यांना विचारतोय आणि मग तशा प्रकारची उत्तरं त्यांची येतात की आम्हाला की बावीस तारखेपर्यंत किंवा तेवीस तारखेपर्यंत आम्ही नक्की येणार आहोत म्हणून.
तर मी तिकडे जाऊन प्रत्येक गावाची आम्ही लिस्ट बनवले. त्या लिस्टद्वारे त्या गावातले कार्यकर्ते पकडून आमचे नातेवाईक, हितसंबंध, मित्र आणि तिथं कॉर्डिनेशन करून आम्ही तिथले आणण्याची व्यवस्था त्यांना करतो आहे आणि ती शॉर्टिंगचं काम आमचं चालू आहे. एक टीम आमची ऑलरेडी गावाला आज ते काम करत आहे.
आज उमेदवार मतदारांचे उंबरठे झिजवतायत, मात्र मतदार असाच गाफील राहिला तर त्याला त्याच्या समस्यांसाठी पुढचे पाच वर्ष याच उमेदवारांचे उंबरठे झिजवावे लागतील. विनायक पाटील, ABP MAJHA, Panvel.